नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. 4 जून तारीख जवळ येत आहे, त्यामुळं माढ्याच्या निकालाचं सगळ्याच मतदारांना टेन्शन असल्याचं दिसून येत आहे. मात्र त्याहूनही जास्त टेन्शन शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस या बड्या नेत्यांना आहे. कारण तसंच आहे, इथे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, तर धैर्यशील मोहिते पाटील यांची अस्मिता डावावर लागली. तर खासदार निंबाळकर यांनी एक टर्म लोकसभा भोगली आहे. यासाठी प्रतिष्ठा आणि अस्मिता जपण्यासाठी प्रत्येक नेत्यांनी डाव प्रतिडाव टाकत लोकसभेचा विजयी डाव आपल्या पारड्यात टाकण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. खासदार निंबाळकरांनी पहिला डाव टाकत मतदारसंघातील 6 आमदारापैकी आपल्या पारड्यात 5 आमदार टाकून आपलं वजन वाढवलंय. दुसरा डाव टाकून आपली उमेदवारी त्यांनी निश्चित केली, तर तिसरा डाव टाकत सुनियोजित प्रचार यंत्रणा राबवली. मात्र यंदाची निवडणूक ही नेत्याच्या हातात राहिली नाही, तर ही मतदारांनी ठरवून ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतल्याचं दिसतंय. त्यामुळेच माढा लोकसभा मतदारसंघात नेत्याची नव्हे तर आता मतदाराची प्रतिष्ठा ही पणाला लागल्याचं दिसून येतंय. मतदारांचा कौल हा कुणाकडे झुकलेला आहे आणि तो कसा झुकलेला आहे आणि तो का झुकलेला आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. माढा लोकसभेसाठी भाजपकडून बंडखोरी करून शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळाली, तर खासदार निंबाळकर यांनी दुसऱ्यांदा उमेदवारी मिळवण्यात यश मिळवलंय. परंतु खासदार निंबाळकरांच्या राजकारणातील सारीपाटाच्या सोंगट्या खूपच इकडे तिकडे झाल्याचं दिसतंय. त्यामुळे त्यांच्या निवडणुकीचा खेळ बऱ्यापैकी विस्कटलेला दिसून येत होता. सुरुवातीलाच बारके चिरके नेते बड्या पवारांना मिळाले होते. नंतर मोठा मासा गळाला लागला, तो म्हणजे उत्तमराव जानकर. या साऱ्या प्रकारामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांचं माळशिरसमधलं लीड हे मोठ्या प्रमाणात वाढलं. शेवटी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मास्टर स्ट्रोक देत पवारांचा मास्टरमाइंड असणारे अभिजित पाटील यांच्या कारखान्याला सील ठोकत त्यांना आपल्या भाजपच्या तंबूत आणलं. पण त्यावेळी ही वेळ निघून गेलेली होती. मतदारांनी आपला इरादा त्या अगोदरच स्पष्ट केलेला होता. त्यामुळे माळशिरसमधून धैर्यशील मोहिते पाटलांचं लीड निंबाळकर तोडतील का हा सवाल खूपच राजकीय नेत्यांना सतावतोय. कारण यंदा माळशिरसचा हाबडा हा छोटा मोठा नसून 1.5 लाखाचा असू शकतो, तर माढा सांगोला 10-10 हजाराची दक्षिणा मोहिते पाटलीच्या झोळीत टाकू शकतात. राहिला विषय करमाळा, फलटण आणि माण खटाव. कारण माण खटाव हे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांचा बालेकिल्ला मानला जातो. तरी इथून निंबाळकरांना 30 ते 40 हजारापेक्षा जास्त लीड मिळू शकत नाही.
तर फलटण जरी त्यांचं होम ग्राउंड असलं तरी तिथे आमदार रामराजेंनी धैर्यशील मोहिते पाटलासाठी मोठी कंबर कसली आहे. त्यामुळे इथून त्यांना 10 ते 20 हजारापेक्षा जास्त लीड मिळणार नाही. खासदार निंबाळकरांचा संपूर्ण निवडणुकीचा रिमोट हातात ठेवणारे करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे करमाळ्यातून खासदार निंबाळकरांना 20 ते 30 हजारापेक्षा जास्त लीड देऊ शकत नाहीत. अशा लीडला रोखण्यासाठी आणि स्वतःचे मताधिक्य वाढवण्यासाठी भाजपकडून मोठ्या प्रमाणात राखाड्या रंगाच्या लक्ष्मीचे वाटप देखील करण्यात आले होते. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात काय होईल आणि कोण माढ्याचा खासदार बनू शकेल या प्रश्नाचं टेन्शन आता सर्वांनाच वाढल्याचं दिसतंय. 4 तारीख जसजशी जवळ येईल तसतसे लोक मोबाईलवरून पहिला प्रश्न विचारतायत, माढ्याच्या वाड्यात कोण येणार? यासाठी अनेकांनी पैजा लावल्या तर कुणी पार्ट्या ठेवल्या आहेत. यासाठी सर्वांचं लक्ष 4 जूनकडे लागलंय.